नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकाला आता जेमतेम लागवड करून हे 60 ते 70 दिवस झाले, काही मेचे प्लॉट आहे त्यांना जास्त झाले. आणि आले पिकामध्ये आपण बघितलं की मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला आले पिकामध्ये बॅक्टेरियल स्पॉटची खूप मोठ्या प्रमाणात लागण झाली किंवा बरेचसे प्लॉट बाधित झाले. त्यामध्ये बरेचसे प्लॉटमध्ये करपा, bacterial spot, fungal infection, त्यानंतर जे आहे कंदकूज आपल्याला असं बघायला मिळालं. आणि आता बरेचसे शेतकरी मग सांगताय की आले पिकामध्ये वाढ थांबलेली वाटते, पिवळटपणा हा बघायला मिळत आहे. त्याचनंतर इतरही काही औषधं देऊनसुद्धा आले पिकामध्ये ग्रोथ आपल्याला होताना बघायला मिळत नाही. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आता आले पिकामध्ये जवळपास जेमतेम 60 दिवस 70 दिवस म्हणजे लागवडीच्या हिशोबानं झालेले. आणि आले पिकाला मग एकंदरीत आले पीक हे कंदवर्गीय पीक आहे. त्यानंतर कंदवर्गीय पिकामध्ये जे आहे तर मुळांची निगा ठेवणं हे फार गरजेचं आहे. जेवढे आपले आले पिकामध्ये मुळं हे रिफ्रेश राहतील, मुळांची जी आहे तर ग्रोथ चांगली राहील, तोपर्यंत आले पिकाची जी आहे तर वरची कंदाची आपलं जे वरची जी फुटवा आहे तर फुटवाची मॅच्युरिटी आपल्याला चांगली बघायला मिळते, ग्रीनरी चांगली बघायला मिळेल. त्यानंतर करपा असेल, त्यानंतर फुटव्याची संख्या असेल तर ही आपल्याला योग्य बघायला मिळते जेव्हा मुळाची क्वालिटी ही रिफ्रेश राहते किंवा चांगली राहते. मुळं हे पांढरं शुभ्र आणि एकदम निरोगी राहतात तेव्हा. तर आले पिकामध्ये एकंदरीत जर आपण बघितलं तर आले पिकामध्ये आता सध्या 60 दिवसानंतर आले पिकामध्ये आपण जे म्हणतो जमिनीमध्ये निमाटोड या आजाराचा फार म्हणजे इथून पुढं लागण ही चालू असते. बऱ्याचशा प्लॉटला यावर्षी लवकर निमॅटोडचा प्रादुर्भाव झाला. जे ऊस ज्या ठिकाणी ऊसाचं बेवाड होतं त्यामध्ये आपण आलेची लागण केली. त्यानंतर आलेचं जे आहे तर आपल्याला आलेचं जे आहे तर वाढ थांबलेली, पिवळटपणा, त्यानंतर जो आहे तर आलेचा जो फुटवा आहे, फुटवाचा जो शेंडा असतो तो टोकदार न राहता सुईसारखा बारीक आणि एकदम शॉर्ट असतो आणि पानाची जी लांबी रुंदी आहे तर ती एकदम कमी आपल्याला बघायला मिळते आणि प्लॉट एकदम पिवळा आणि करपलेला दिसतो. तर आपण वेळेत लक्षात घ्यायचं की फुटवा एखादा बेट काढून बघायचं, त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की निमॅटोडची प्रादुर्भाव आपल्या आले पिकामध्ये झालेला आहे का. निमॅटोडमुळं काय होतं, कंप्लीट न्यूट्रिशन आलेचं ब्रेक व्हायला चालू होऊन जातं. खालून जे जमिनीमधून जे न्यूट्रिशन अपटेक होतं ते अपटेक होताना आपल्याला बघायला मिळत नाही. आणि एकंदरीत न्यूट्रिशन जेव्हा न्यूट्रिशनबरोबर पाणी, पाण्याबरोबर न्यूट्रिशन हे जमिनीतून पीक हे अपटेक करत असतं. आणि निमॅटोडची जेव्हा लागण होते तर एकंदरीत आपल्याला हे सगळं थांबलेलं बघायला मिळतं आणि एकंदरीत कंदवर्गीय पीक असल्यामुळे उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपली घट येते. उत्पादनात घट आल्यामुळे काय होतं की आपला इतरही खर्च बऱ्याचशा शेतकऱ्यांना लक्षात येत नाही की निमॅटोडची लागण झाली म्हणून. तर बरेचसे शेतकरी काय करतात, पिवळं पडले त्यानंतर हिरवी होण्यासाठी वेगवेगळे मायक्रोन्यूट्रनचा वापर करतात, करपा आला म्हणून वेगवेगळे बुरशीनाशकचा वापर करतात, त्यानंतर वाढ थांबली म्हणून वाढीसाठी वेगवेगळे PGRचा वापर करतात. तो आपला अवांतर खर्च जो आहे तर आले पिकामध्ये वाढत चालतो. तर त्यासाठी काय एक सांगू इच्छितो की बऱ्याचशा शेतकऱ्यांना निमॅटोडबद्दल माहिती नसते. तर आता इथून पुढे जे आहे तर 60 दिवसानंतर 70 दिवसानंतर आले पिकामध्ये निमॅटोडसाठी वेगवेगळे मार्केटमध्ये औषधं अवेलेबल आहे, पण जे गॅरंटेड आणि जे खात्रीचे आहे, जेणेकरून तिचा आपला रिझल्ट हा चांगला मिळेल, आपला टाईमपास होणार नाही किंवा पिकाचं उत्पादन वाढीमध्ये आपलं त्याचं योगदान मिळेल, असेच औषध वापरा. आता जैविकमध्ये जर बोलायचं झालं तर पॅसोलोमायसिस नावाची जी बुरशी आहे तर ती जैविक जे प्रोडक्ट आहे तर ते निमॅटोडसाठी बरंचसं काम करतं. त्यामध्ये आपल्याला त्याचं रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी जी आहे तर फार फार कमी दिवसाचे आपल्याला त्याचे रिपिटेशन हे 10-10 दिवसाच्या अंतराने घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर फ्युरोफायरम नावाचा जो कंटेंट आहे तर तो निमॅटोडच्या पेशी हा कंप्लीट संपवतो. त्याची रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी 50-55 दिवसापर्यंत असते. कंपनी रिकमेंडेशन 70-90 दिवसापर्यंत करते, पण आपण एकंदरीत धरा 50 ते 60 दिवसापर्यंत त्याची रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी राहते आणि त्याचे कॉन्स्टंट रिझल्ट आपल्याला हे 50 ते 60 दिवसापर्यंत मिळतात आणि त्यामुळे काय की उत्पादन वाढीमध्ये आपला खूप मोठा त्याच्यामध्ये फायदा होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे आहे तर कार्बोफ्युरॉन जे आहे तर आपण बोलतो की केमिकलमध्ये, पण कार्बोफ्युरॉनचं असं जे शेतकरी जैविक करतात तर त्यासाठी कार्बोफ्युरॉन हे खूप हानिकारक असतं, कारण की जैविकमध्ये जे बॅक्टेरिया असतात तर त्या बॅक्टेरियांना जे आहे तर स्टॉप करण्याचं काम किंवा संपवण्याचं काम कार्बोफ्युरॉन हे करतं. आणि केमिकल असलं, प्युअर केमिकल असल्यामुळे थोडंसं बॅक्टेरियांचं जे स्पोर काउंट हा कमी करत चालतो. तर त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या जे आहे तर प्रोडक्ट आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की 60 दिवसानंतर 70 दिवसानंतर निमॅटोडसाठी जेणेकरून शेतकऱ्यांनी प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर करा. जर आपण निमॅटोडसाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर वापर केला तर एकंदरीत आपल्या प्लॉटमध्ये हिरवेपणा, त्यानंतर वाढ एकंदरीत होणे, कंदाला मॅच्युरिटी येणे, फुटव्याची संख्यात वाढ होणे, त्यानंतर पिवळटपणा हा प्लॉटमधून संपणे यासारख्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात आणि प्लॉट आपला एकंदरीत निरोगी हा बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, जे आजचा व्हिडिओ आपण कंप्लीट निमॅटोडसाठी घेतला. निमॅटोड कसा झाला हा ओळखायचा असेल तर प्लॉटमध्ये करपा, त्यानंतर प्लॉटची हाईट थांबणे, त्यानंतर पिवळटपणा हा जास्त दिसणे आणि पानाचे जे आहे फुटव्याचे पानं ते एकदम शॉर्ट झालेले बघायला मिळाले, त्याची लांबी आणि रुंदी आपल्याला कमी बघायला मिळणे. शेतकरी मित्रांनो, अशी जर लक्षणे दिसत असेल तर आपल्या आले पिकामध्ये निमॅटोडची लागण झालेली आहे हे समजून घ्यावं आणि त्याबद्दल आपण त्यावरती जे आहे तर पूर्व नियोजन हे करावं, जेणेकरून आपलं आले पिकामध्ये उत्पादनामध्ये घट होणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.